नमस्कार, मी Pari. आम्ही चाललो आज मामाच्या गावाला. ही आहे तेरणा नदी. आम्हाला पाणी बघायचे होते म्हणून आम्ही पाण्याजवळ गेलो. मम्मी ओरडत होती, पाण्यात जाऊ नका. पाण्याचा वेग खूप होता. मी आणि शंभू कौतुकाने पाणी पाहत होतो. शंभू दाखवत होता, छोटे मासे बाहेर पडतात. पाण्याचा खूप जोरात आवाज येत होता. आम्हाला पाणी बघून आम्हाला आंघोळच करावं वाटत होते. शंभू तर पाण्यात जायचं असं म्हणत होता. मी आता काय करावे म्हणून मी इकडे तिकडे फिरत होते. पाण्याचे शिंतोडे आमच्या अंगावर येत होते. मला पाणी बघत तिथंच बसावं वाटत होतं. घरी जायला वेळ होत होती. मी काय करावं म्हणून थोडंसं गोल फिरले. शंभू खूप रडत होता म्हणून आम्ही छोट्याशा पाण्यात गेलो. आम्ही एकमेकांच्या अंगावर पाणी उडत होतो आणि आम्ही मम्मीच्या अंगावर पाणी टाकत होतो. मम्मी पण आमच्या अंगावर पाणी टाकत होती. मी पडलेच असते. शंभूला तर खूप मजा येत होती. शंभूने उडी मारली. आमच्या दोघांचं पण अंग ओलं झालं. आम्ही शंभूच्या आणि माझे फोटो क्लिक केले. आम्ही नंतर घरी जायला खूपच वेळ होत होता म्हणून घरी निघालो. धन्यवाद.